नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळणाऱ्या लाभाला आपल्या खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी शासनाची फसवणूक करण्याची घटना सातारा जिल्ह्यामध्ये घडल्याचं धक्कादायक चित्र आज पाहायला मिळालं. सातारा जिल्हा प्रशासनानं याबाबत प्रेसनोट जारी केली असून यामध्ये धक्कादायकरित्या वेगवेगळ्या प्रकारचे आधार कार्ड वापरून पोर्टलवरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यामध्ये वर्ग करण्याचा प्रयत्न झाल्याचं धक्कादायकरित्या समोर आलं आहे. वडूज पोलीस ठाण्यामध्ये या भामट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. लवकरच त्यांच्यावर अटकेची कारवाई देखील करण्यात येणार आहे. एकूणच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यासाठी विविध प्रकारची आधार कार्ड वापरून त्याद्वारे पैसे हप्ते स्वरूपात मिळावेत यासाठी हा केलेला प्रयत्न अखेर संबंधितांच्या अंगलट आला आहे. यामध्ये पती पत्नीचा समावेश असल्याचं समोर येत आहे. याबाबत सातारा जिल्हा प्रशासनानं त्रिस्तरीय समिती गठीत केली असून याबाबत सखोल तपास सुरू झालेला आहे. येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फलदायी ठरणार असल्याचं एका बाजूला चित्र असताना दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे लाटण्यासाठी शासनाची फसवणूक केली असल्याचा प्राथमिक अंदाज आता दाखल गुन्ह्यावरून समोर येत आहे. यामागचं नेमकं कारण काय आहे लवकरच पुढील तपासामध्ये निष्पन्न होणार आहे. सद्यस्थितीला मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी एका बहिणीनं आपल्या मदतनीसासोबत केलेल्या कृत्याची चर्चा सध्या राज्यामध्ये लक्षवेधी ठरली आहे.